न्यूज आवाज महाराष्ट्राचा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर था काही दिवसांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड हा पुण्यात सी आय शरण आला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर फक्त था बीडच नव्हे तर महाराष्ट्रात तापलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि त्यात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी वेळोवेळी विरोधी पक्षांनी केली आहे त्यातच आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वाल्मिक कराड याच्यावर भाष्य केले एखाद्याने चांगलं काम केलं तर त्याला पद मिळतं मात्र चुकीचं काम केलं तर त्याला शिक्षा झाली पाहिजे शासन झालं पाहिजे सरकार या भूमिकेचं असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यांच्यावरती भाष्य केलं ला आहे जे अध्यक्ष करण्यात आले कुठेतरी पाठीशी राजकीय घालणं असं वाटतंय असं आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना पद मिळतात एखाद्याने जर वाईट काम केलं त्याला त्या ठिकाणी शिक्षा आली पाहिजे जेव्हा एखाद्या काळात चांगलं काम करतील तेव्हा पद मिळाले असतील पण एखाद्या एखाद्या वेळी जर चुकीचं काम केलं त्याची शिक्षा झाली पाहिजे त्याला शासन झालं पाहिजे सरकार या भूमिकेमध्ये राजीनामा दिला होता पाठिंबा होता काळ काढायला मी वारंवार सांगतो आमच्या महायुतीतच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं काही कार्यकर्ते थोडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारण नाराज होते काही थोड्या उमेदवारीमुळे नाराज होते पण नंतर मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या झाडू कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं राहिला प्रश्न बाळाभाऊ बिघड्याचा बाळाभाऊच्या बद्दल आमची एक शिस्तभंग समिती आहे त्या ठिकाणी ते जाईल आणि योग्य निर्णय होईल पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी का आणि कार्यकर्त्यांनी महायुतीच काम केलाय आणि महायुतीला कुठलीच नाराजी व्यक्त केली नाही मी एवढंच सांगितलं यावेळी बाळाभाऊनी आमचं ऐकलं नाही पण पुढच्या काळात नक्की ऐकली कोणी बाजूला नाही आहे शासन म्हणून आम्ही सर्व काम करतो आहे आणि असं आवश्यक आम्ही शासन म्हणून सर्व काम करतो आहे देवेंद्र जी या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन आहे आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो आरोपी सुटणार नाहीत आरोपी सुटणार नाही त्यांना शासन होईल आणि योग्य शिक्षा होईल करण्याचा प्रयत्न वाटतो हो नाही बाबा माननीय मुख्यमंत्र्यांना कोणी भेटू शकत जर त्यांच्या भागाचे काही डेव्हलपमेंटचे प्रश्न असतील किंवा त्यांच्या भागात काही विकासाचे विषय असतील काय आम्ही शत्रू आहोत का राजकारणामध्ये काही का शत्रू नसतं आणि राजकारणामध्ये का निवडणुकीच्या काळात तुम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतात आपल्या पक्षाला पुढे ने नेण्याकरता आपल्या निवडणुकीचे उमेदवार निवडून आणण्याकरता पण एकदा निवडणूक झाली सरकार आलं सरकार आल्यानंतर जो मुख्यमंत्री येईल त्याच्याकडे त्यांच्याकडे जाऊन कामे करावी लागतात त्यामुळं मला असं वाटतं त्यात काही वेगळं नाही आहे त्यांची भूमिका ते पार पाडतात आमची भूमिका आम्ही पार आहे पण विकसित महाराष्ट्र करायचं असेल तर सर्वच पक्षांनी एकत्र येऊन मान्य मुख्यमंत्री करून आपापले जे काही त्यांच्याकडे काही चांगल्या गोष्टी आहेत सरकार आणि विरोधी पक्ष बसून या महाराष्ट्राला पुढे नेला पाहिजे भाज़ पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा